नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील लाभार्थ्यांची यादी आपल्या मोबाईलमध्ये कशाप्रकारे बघायची ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढे भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि इथं होम, इथं आपल्या निळ्या कलरची पट्टी दिली, तिथं काही टेक्स्ट दिलेले आहेत, म्हणजे काही नावं लिहिलेली आहेत, ती तुम्हाला आवास सॉफ्ट हा दोन नंबरचा ऑप्शन दिलेला आहे. तर मित्रांनो, इथं तुम्हाला आवास सॉफ्ट हा दोन नंबरचा ऑप्शन दिले, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं data entry, report, F T O tracking, e payment आणि परफॉर्मन्स इंडेक्स या प्रकारचे ऑप्शन दिले. तर इथं आपल्याला रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. रिपोर्ट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला दुसरा इंटरफेस ओपन झालेला दिसणार आहे, जिथं तुम्हाला physical progress report, financial progress report आणि social progress report, G I S report आणि S C double C report या प्रकारचे ऑप्शन दिलेले आहेत. तर इथं आपल्याला लास्टमधील म्हणजे शेवटचा option H social audit report हा ऑप्शन बघायचा आहे. त्यासाठी तुम्हाला बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं पूर्ण माहिती भरायची आहे. तर ऑल स्टेट दिले या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं आपला महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथं आपल्याला दोन नंबरच्या सिलेक्टला ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तिथं आपला आपला जिल्हा जो काय असेल तो जिल्हा इथं सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला आणखी पुन्हा तुमचा तालुका सिलेक्ट करावा लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं तुमचं गाव जे काही तुमचं गाव असेल ते गाव इथं तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मित्र-, मित्रांनो, इथं मी रँडमली कोणतं पण एक गाव घेतो आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली वर्ष सिलेक्ट करायचं. तर इथं आपण दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील लाभार्थी यादी बघतोय, तर त्यासाठी आपण दोन हजार चोवीस पंचवीसवर सिलेक्ट केले. त्याच्यानंतर मित्रांनो, वर्ष सिलेक्ट झाल्यानंतर खाली आपल्याला प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण ही योजना दिली, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला वाटल्यास दुसरी योजना बघायची असेल तर त्यासाठी तुम्ही दुसऱ्या योजनेवर क्लिक करूनसुद्धा दुसरी योजनेचे लाभार्थी बघू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो, कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा इथं व्यवस्थित फिलअप करायचा आहे. तर इथं आपण कॅप्चा फिलअप करून घेऊयात. तर इथं सोळा प्लस पन्नास म्हणजे किती होतात, सहासष्ट. सहासष्ट झाल्यानंतर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या मोबाईलमधील तुमच्या गावातील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचे जेवढेही लाभार्थी असतील त्यांची यादी इथं तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो स्क्रोल करायचं आहे आणि खाली rural rule rural housing report हा ऑप्शन दिले आहे. त्याच्यानंतर खाली इथं beneficiary father spouse name registration number या प्रकारे इथं ऑप्शन दिलेले आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं स्कीम नेम स्कीम नेमसुद्धा दिलेलं आहे. तर इथं कोणत्या स्कीममध्ये घरं भेटलेली ते सुद्धा इथं दिलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला स्क्रोल करता येणार नाही, त्यासाठी तुम्हाला इथं ही P D F direct download करून घ्यायची. त्यासाठी इथं वरती ऑप्शन दिलेला आहे डाउनलोड पी डी एफ, याच्यावर क्लिक करायचे आहे. पी डी एफवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला डाउनलोड हा ऑप्शन येईल, तिथं तुम्ही त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो डाउनलोड केल्यानंतर ती पी डी एफ तुमच्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक ओपन होणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे इथं तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या गावातील दोन हजार चोवीस पंचवीसचे जेवढेही लाभार्थी असतील त्यांची नावं इथे तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो इथं तुम्ही अशा प्रकारे इथं बघू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या गावातील दोन हजार चोवीस पंचवीसमधील प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचे जेवढेही लाभार्थी असतील त्यांची यादी तुम त्यांच्या मोबाईलमध्ये बघू शकतील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.